नमस्कार मंडळी, तर आज आम्ही निघालो घाटाई देवीला. गीतान मी आपली नवरात्र चालू आहे, त्यामुळे मला घाटाई देवीला जाऊन दर्शन घेऊन येऊया. जर आम्ही निघाले तर जे आपल्या पाठीमागे जे दिसतंय ना, त्या डोंगराच्या वरती ghatai devi मंदिर आहे. पण जाताना आपल्याला sataraहून फिरून जायला लागतं. तर आता आपण जाऊया. हा आपल्या आजूबाजूचा परिसर आहे आणि मध्ये जे पाणी दिसतंय ते आपलं उरमोडी धरण. एकदम भारी वातावरण बघा, सगळे हिरवगार झाले. हे बघा, इथं उरमोडी धरणाची भिंत आहे. आपल्या समोर जे डोंगर दिसतंय ना, त्या डोंगरामध्ये सज्जनगड आहे. जय श्रीराम. आपण आता sataraपाशी आलो आहे. हा sataraमधला बोगदा. बोगद्याच्या पुढून डाव्या बाजूने वरती जायचं. इथनं सरळ वरती खास पठार आणि डाव्या बाजूला ghatai devi, Shri Ghatai Devi bus stop. अशा तऱ्हेने आपण आता श्री घाटाई देवी मंदिरापाशी आलो आहे. आज नवरात्र असल्यामुळे भरपूर गर्दी आहे. हे बघा, सुंदर असं मंदिर आहे आपल्या घाटाई देवीचं. डोंगरावरती आहे आणि बाजूने पूर्ण अशी झाडी आहे. आम्ही गेल्यानंतर थोड्या वेळातच आरती सुरू झाली. मग आम्हाला आरतीसुद्धा मिळाली. त्यानंतर गीतानं घाटाई देवीची ओटी भरली. आम्ही दर्शन घेतलं आणि निघून आलो. घाटाई देवीच्या नावानं चांग भलं.